मित्रांनो नमस्कार. CMEGPची योजना बदलली याबद्दलचा माझा व्हिडिओ ऑलरेडी मी केलेला आहे, तुम्ही बघू शकता. या व्हिडिओत विशेष हे सांगायचं आहे की CMEGPमध्ये कुठल्याही प्रकारची पोल्ट्री म्हणजे सगळ्या प्रकारच्या पोल्ट्र्या, ज्याला आपण EC poultry म्हणतो, ब्रॉयलर पोल्ट्री म्हणतो, त्याच्यानंतर लेअर पोल्ट्री म्हणतो आणि त्याचबरोबर इन्क्युबेशन सेंटर, हे तीनही जे आहेत उद्योग आता आपल्याला CMEGPमध्ये करता येऊ शकतात. आणि हे सर्व्हिस ॲक्टिव्हिटीमध्ये गृहीत धरलेलं असल्यामुळं 50 लाखापर्यंतची याची लिमिट आहे. पण सबसिडीची जी लिमिट आहे ती 20 लाखावरच आहे. म्हणजे ग्रामीण भागात सहसा पोल्ट्री ग्रामीण भागात होतात, शहरी भागात होत नाही. तर ग्रामीण भागात तुम्ही हे करत असाल आणि जर का जनरल कास्टमध्ये येत असाल तर 25% सबसिडी 20 लाखाच्या 25% म्हणजे जास्तीत जास्त आपण जर विचार केला तर 5 लाख रुपये. आणि महिला आणि इतर कास्टसाठी जर आपण प्रपोजल करत असू तर याची जी लिमिट आहे, मर्यादा आहे सबसिडीची, म्हणजे 50 लाख सर्व्हिस ॲक्टिव्हिटीची मर्यादा आहे, पण सबसिडीची जी मर्यादा आहे ती 35% म्हणजे जास्तीत जास्त 7 लाख रुपये ही सबसिडी मिळू शकते. तर मित्रांनो, हे खूप चांगल्या प्रकारे म्हणजे हे गरजेचं होते पोल्ट्रीचं युनिटची सबसिडीची स्कीम येणं आणि CMEGPमध्ये येणं, कारण सध्या PMEGP बंद आहे आणि त्याची मर्यादा 20च लाख होती, तर 50 लाखापर्यंत आलेली आहे. तर मित्रांनो, परत एकदा सांगतो की ज्यांना पोल्ट्रीचा व्यवसाय करायचा आहे, ब्रॉयलर पोल्ट्री असेल, लेअर पोल्ट्री असेल, लेअर म्हणजे अंड्याची, आणि त्याचबरोबर इन्क्युबेशन सेंटर असेल, ज्यांना EC poultry करायची असेल, या लोकांनी CMEGPत आता अर्ज करायला हरकत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.